तमिळनाडू प्रकरणावरती सध्या भाजप आणि ठाकरे गटामध्ये वाद निर्माण झालेला पाहायला मिळतो. काय भूमिका आहे त्याच्याविषयी?
तमिळनाडूमध्ये मदुराईजवळ जे सुब्रमण्य स्वामी मंदिर आहे, या मंदिराच्या प्रांगणामध्ये जो दीपस्तंभ आहे, 14व्या शतकापासून तिथं दीप प्रज्वलित केले जातात. परंतु काही कारणास्तव ती प्रथा बंद केली गेली होती आणि म्हणून तिथले लोक भक्त हे न्यायालयामध्ये गेले. मद्रास उच्च न्यायालयाच्या मदुराई खंडपीठानं दीप प्रज्वलित करण्याचा एक चांगला निर्णय दिला आणि त्यानुसार परत ही प्रथा सुरू झाली. परंतु तिथले जे सगळे हिंदुत्वाच्या विरोधामध्ये असणारे जे तथाकथित धर्मनिरपेक्ष मानणारी जी लोक आहेत ते सगळे पेटून उठले, चिडले आणि त्यांनी ज्या न्यायाधीशांनी GR Swaminathan नावाचे जे न्यायाधीश आहे त्यांच्या विरोधामध्ये महाभियोग त्यांनी आणला आणि त्यामध्ये ज्या खासदारांनी सह्या केलेल्या आहेत, 112 खासदारांनी सह्या केल्या, त्यामध्ये दुर्दैवानं उबाठाच्या खासदारांच्या सह्या आहेत. अरे तुम्ही इकडे हिंदुत्ववादावरती बोलता, हिंदुत्ववादावरती मतं घेता आणि तिकडं जाऊन जे इंडी आघाडीवाले हिंदुत्वाच्या विरोधामध्ये भूमिका घेतात, हिंदूंच्या परंपरा मोडीत काढण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही तिथं बसताय आणि दीप प्रज्वलनाच्या विरोधामध्ये, न्यायाधीशांच्या विरोधामध्ये जी भूमिका घेताय त्यामध्ये तुमचे खासदार सह्या करतायत, त्यामध्ये अरविंद सावंतांसारखे खासदार आहेत. अरे तुमच्याच मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये लालबागचा राजा एक वर्ष बसवता आला नव्हता. आज तुम्ही यांच्या खांद्याला खांदा लावून जर भूमिका घेत असाल, उद्या मताच्या राजकारणासाठी तुम्ही महालक्ष्मी मंदिरातले दीप प्रज्वलित करू नयेत किंवा सिद्धिविनायकाच्या मंदिरातले दीप प्रज्वलित करू नये किंवा जो आपला मुंबादेवीचं मंदिर आहे इथं सुद्धा तुम्ही अशी मताच्या राजकारणासाठी घाणेरडी भूमिका घेऊ शकता. या प्रकरणामुळे जो खोटा हिंदुत्वाचा बुरखा जो उबाठा गटाचा होता तो टारा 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 फाटलेला आहे. त्यांनी याच्यावरती म्हणजे महाराष्ट्रातलं हिंदुत्व वेगळं आणि तामिळनाडूतलं हिंदुत्व वेगळं अशी भूमिका उबाठाची आहे का, याच्यावरती त्यांनी भूमिका स्पष्ट करावी.
सर, ज्या प्रकारे तुम्ही सांगताय, आधी जे कार्तिकेयन देवाचं ते मंदिर आहे या ठिकाणी, आधी लालबागचा राजा गणपतीचं मंदिर असेल, सातत्याने अशा ठिकाणी घेतलेल्या भूमिकांमुळे वाटत नाही की ठाकरे गटाला निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो?
नाही नाही, कोरोनाच्या काळात पण तुम्ही बघितलं मंदिरं सगळी बंद होती. मंदिरं चालू करा म्हणून आम्हाला आंदोलन करावे लागली. देवाभाऊ तेव्हा विरोधी पक्षाचे नेते होते, त्यांच्या नेतृत्वात गावागावामध्ये मंदिरं चालू करा याच्यासाठी आंदोलन करावं लागलं होतं. मताचं राजकारण बाजूला ठेवा, परंतु तुमची जी भूमिका आहे जे हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये तुमची जी भूमिका महाराष्ट्रामध्ये तुम्ही वेगळी मांडताय, तामिळनाडूमध्ये वेगळी मांडताय आणि ते लेखी तुमच्या सह्यांनी लोकांच्या समोर आलेलं आहे, त्यामुळं महाराष्ट्रातली जनता तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल.
ते एक तुमची लक्षवेधी आहे, जत तालुक्यामध्ये देवनगरी म्हणून त्याचं त्याला जोडण्यात यावं, कशा प्रकारे काय नेमकी मागणी आहे तुमची?
हे बघा, जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेने मला आमदार केलं. एक वर्ष मी त्या पूर्ण मतदारसंघामध्ये फिरतोय आणि लोक म्हणतात जत ही दुष्काळी भूमी आहे, जत ही दुष्काळी भूमी आहे. परंतु माझ्या लक्षात आलं की रामायण महाभारतापासूनचा इतिहास हा जतच्या पुण्यभूमीला लाभलेला आहे आणि एका तालुक्यामध्ये इतकी मंदिर आहेत की तिथं लाखो लोक येतात, अशी मंदिरांची संख्या मी काढलेली आहे. उदाहरणार्थ जतची यल्लामा देवी आहे, जतचं अंबामातेचं मंदिर आहे, बिळूरचं काळभैरवाचं मंदिर आहे, उमराणीचं दानम्मा देवीचं जन्मभूमी आहे, खलाटीची लक्ष्मी माता मंदिर आहे जिथं लाखो लोक येतात, डोरलीचा ब्रह्मनाथ आहे, नंतर कुंभारीचा सिद्धनाथ आहे, इकडं कोसारीला दुर्गा मातेचं मंदिर आहे की जिथं वर्षभर लाखो लोक येतात, बेवनूरचा मसोबाचं मंदिर आहे, बनाळीचं बनशंकरी मातेचं मंदिर आहे, ती लाखो भक्तांची कुलदेवी आहे. तिकडं मुचंडीला गेल्याच्या नंतर दर्याबा मंदिर आहे, तिथं रामलिंगाचं रामेश्वराचं मंदिर आहे, नंतर कोळगिरीला काळ भैरवनाथाचं मंदिर आहे, नंतर आमच्या जतला लागून अचकनळी नावाचं गाव आहे, तिथं बिसल सिद्धेश्वर नावाचं मंदिर आहे, उमराणीला मलकार सिद्धाचं मंदिर आहे, बेळुणगीला दुसरा मलकार सिद्धाचं मंदिर आहे, अवधू सिद्धाचं मंदिर जाल्याळला आहे, नंतर अलमप्रभूचं मंदिर बालगावला आहे, कुंती माता कोणत्यो बोबलातला पवित्र मंदिर आहे, नंतर बेळण सिद्धाचं मंदिर भिवरगीला आहे, संकला लायवा देवीचं मंदिर आहे, कागनरीला दुसरं लायवा देवीचं मंदिर आहे. पारधी समाज जो आहे महाराष्ट्रातला आणि कर्नाटकातला, हा मेंढीगिरीला मरगुबाईचं मोठं मंदिर आहे, मरगुबाईचं दुसरं मंदिर मोठेवाडीला आहे, तिसरं मरगुबाईचं मंदिर पांढरेवाडीला आहे, विजय विठ्ठलाचं मंदिर आमच्या सोन्याला आहे. इतकी मोठी मंदिराची संख्या आहे. सोरडीला आमच्या मातंग समाजाची शेटिया देवी म्हणून आहे, वळसंगला संगतीर्थ आहे, केंचयराया देव आहे, करीब्रह्म आहे, मढीसिद्ध हा शेड्याला आहे. अशी असंख्य मंदिरं आणि मठ हे आमच्या जतमध्ये आहेत आणि जिथं लाखो लोक येतात. म्हणून अत्यंत अभ्यासपूर्ण आम्ही या विषयाची मांडणी करतोय, सरकारकडे मागणी करतोय. जत ही दुष्काळी भूमी नाही, जत ही देवभूमी आहे. सरकारनं देवभूमी जत ही घोषणा करावी आणि ह्या सर्व मंदिरांचा एकत्रित आराखडा तयार करावा. आणि दुसरे आमचे मठ पण आहेत, लिंगायत समाज खूप असल्यामुळं मठांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, तर ह्याचं एक सर्किट तयार करून विकासाच्या दृष्टिकोनातून एक मॉडेल तयार करावं. देशातल्या महाराष्ट्रातल्या लोकांना दर्शनासाठी इकडं येण्याच्यासाठीच्या सुविधा निर्माण कराव्यात, अशी मागणी मी आपल्या माध्यमातून सरकारने केली आहे. मी लक्षवेधी पण मांडली आहे. शुक्रवारी किंवा शनिवारी लक्षवेधी चर्चा.